नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नवीन वर्ष पावलं पीक विमा थेट जमा, पहा संपूर्ण बातमी व्हिडिओच्या माध्यमातून. सध्याच्या नुकसानीची शेतकऱ्यांना दोन माध्यमातून भरपाई मिळणार आहे. एक म्हणजे एन डी आर एफच्या माध्यमातून सरकारची मदत आणि दुसरी म्हणजे पीक विमा. तर एन डी आर एफची मदत नुकसानग्रस्त सर्व शेतकऱ्यांना मिळणार आहे, पण पीक विमा भरपाई फक्त पीक विमा काढलेल्या शेतकऱ्यांनाच मिळणार आहे. मदत कशी जमा होणार आहे ते पाहूया. बघा, एन डी आर एफच्या निकषाप्रमाणे जर तुमची जमीन कोरडवाहू असेल तर तुम्हाला या ठिकाणी आठ हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. बागायती पीक असेल तर या ठिकाणी तुम्हाला सतरा हजार रुपये मिळणार आहेत. ही झालं एन डी आर एफच्या म्हणजे काय सरकारची जी मदत आहे ती मिळणार आहे. पण ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे त्या शेतकऱ्यांना पीक विमा कसा मिळणार आहे ते बघूया. तर शेतकऱ्यांना आपण या ठिकाणी जर बघितलं असेल की मागल्या सप्टेंबर आणि ऑक्टोंबरच्या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला होता आणि शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं होतं. मग याच संदर्भात त्यावेळेस काय केलेले, त्यावेळेचे तत्कालीन कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी पंचवीस टक्के अग्रिमला मंजुरी दिलेली होती आणि त्याच निकषाप्रमाणे या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे फक्त अशा शेतकऱ्यांनाच पीक विमा मिळणार आहे. पण एन डी आर एफची जी मदत आहे ती सर्व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मिळणार आहे, कारण ती सरकारची मदत आहे. अशा प्रकारे तुम्हाला या दोन योजनेचे पैसे तुमच्या खात्यावरती जमा होणार आहेत. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. धन्यवाद.